नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय विज्ञान यातील 17वा पाठ मानवनिर्मित पदार्थ या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत, ते आपण सुरुवातीला घेतलेले आहेत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर सुरुवातीला पाहूयात पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे. यामध्ये सांगा पाहू या शीर्षकाखाली प्रश्न आहे, तुमच्या घरात, शाळेत, सभोवती आढळणाऱ्या 20 मानवनिर्मित वस्तूंची यादी तयार करा व चर्चा करा. तर उत्तर आहे पाण्याची बाटली, रेनकोट, छत्री, औषधी गोळी, पेन ड्राईव्ह, खडू, डस्टर, भांडे, बर्तन, बिस्किट, शाळेचे दप्तर, पुस्तक, संगणक, टेबल लॅम्प, ट्यूबलाईट, बाक, बूट, गणवेश, पेन्सिल, पेन, खाऊचा डबा. आणि या ठिकाणी तुम्ही तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आठवतील त्या गोष्टी तुम्ही लिहिल्या तरीही चालतील. त्यानंतर आहे माहिती मिळवा या शीर्षकाखाली प्रश्न, आपल्या घरातील वस्तूंमध्ये वापरण्यात आलेले पदार्थाचे खालील तक्त्यात वर्गीकरण करा, विविध वस्तूंचा संदर्भ घेऊन तक्ता वाढवा. आता या ठिकाणी वस्तूचे नाव, त्यात वापरले गेलेले पदार्थ, यामध्ये मानवनिर्मित पदार्थ आणि निसर्गनिर्मित पदार्थ असे दोन प्रकारे करणार आहोत. सुरुवातीला आहे पेला. तर मानवनिर्मित पदार्थ यामध्ये काय काय आहे, धातू किंवा धातू संमिश्रित, तर निसर्गनिर्मित काच. खुर्ची, यामध्ये मानवनिर्मित पदार्थ आहे प्लास्टिक किंवा PVC, त्यानंतर निसर्गनिर्मित पदार्थ आहे लाकूड. कंगवा, यामध्ये मानवनिर्मितमध्ये येईल प्लास्टिक आणि निसर्गनिर्मित पदार्थामध्ये येईल हस्तिदंत लाकूड. त्यानंतर कपडे, यामध्ये मानवनिर्मित पदार्थ आहेत पॉलिस्टर तंतूंचे कपडे, निसर्गनिर्मित पदार्थ सुती, रेशमी आणि जूट. त्यानंतर आहे प्रेशर कुकर, मानवनिर्मित पदार्थ आहे संमिश्र धातू, प्लास्टिकची मूठ आणि रबर रिंग, तर निसर्गनिर्मित पदार्थ आहे धातू. त्यानंतर विचार करा या शीर्षकाखाली प्रश्न आहे 1, रासायनिक पदार्थांच्या साठवणुकीसाठी प्लास्टिकच्या टाक्यांचा उपयोग का केला जातो? उत्तर आहे प्लास्टिक हा पदार्थ गंजत नाही, इतर पदार्थांच्या तुलनेने तो अतिशय सक्रिय नाही, त्याचे सहज विघटन होत नाही, वजनाला हलका असल्याने त्याची वाहतूक करणे सोपे होते, प्लास्टिकच्या टाक्या हाताळणे देखील सोपे होते, प्लास्टिक काचेप्रमाणे सहज तुटत नाही, म्हणून रासायनिक पदार्थांच्या साठवणुकीसाठी प्लास्टिकच्या टाक्यांचा उपयोग केला जातो.
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, घरगुती वापराच्या विविध वस्तूंची जागा प्लास्टिकने का घेतली आहे? उत्तर आहे, प्लास्टिक वजनाने हलके आणि न तुटणारे असते. प्लास्टिकच्या वस्तू हाताळणे सोपे असते, ते गंजत नाही आणि रासायनिकदृष्ट्या कमी सक्रिय असते. त्यामुळे त्यात लोणची, मसाले असे पदार्थ ठेवणे सोपे पडते. धातूंच्या किंवा काचेच्या वस्तूंच्या मानाने ते किमतीला देखील स्वस्त असते. म्हणून सर्वसामान्य लोकांना प्लास्टिकचा वापर करणे सोयीस्कर वाटते. त्याचप्रमाणे अशा वस्तू धुणे, त्यांची देखभाल करणे सुलभ असते. वापरा आणि फेका या पद्धतीचा अवलंब प्लास्टिकच्या वस्तूंबाबत बरेच लोक करीत असतात. अशा काही कारणांनी घरगुती वापरात विविध वस्तूंची जागा प्लास्टिकने घेतली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुमच्या घरात दररोज पॉलिथिनच्या कॅरी बॅग किती येतात, त्यानंतर त्यांचे काय होते? उत्तर आहे, तुम्ही किती प्लास्टिकच्या कॅरी बॅग वापरता हे तुमच्या खरेदीच्या सवयींवर अवलंबून असते. या प्लास्टिकच्या पिशव्या कचऱ्यात फेकून दिल्या जातात किंवा इतर वस्तू ठेवण्यासाठी वापरल्या जातात. दुसरा प्रश्न, वापर करून फेकून दिलेल्या कॅरी बॅग, पाण्याच्या बाटल्या, दुधाच्या रिकाम्या पिशव्या यांचे पुढे पुनर्चक्रीकरण म्हणजेच रिसायकल कसे होते? उत्तर आहे, वापर करून फेकून दिलेल्या कॅरी बॅग, पाण्याच्या बाटल्या, दुधाच्या रिकाम्या पिशव्या यांचे पुनर्चक्रीकरण करण्यासाठी त्यांची संग्रहण करून, त्यांचे मिश्रण करून, त्यांचे पिघळवून आणि त्यांचे पुन्हा एकत्र करून नवीन वस्तू बनवली जाते. त्यानंतरचा प्रश्न, प्लास्टिक अविघटनशील आहे आणि त्यामुळे ते पर्यावरणाच्या दृष्टीने प्रदूषक आहे, यावर काय उपाय करता येईल? उत्तर आहे, 1. प्लास्टिकचा कमीत कमी वापर आणि पुनर्चक्रीकरण करणे. 2. टाकाऊ प्लास्टिकपासून रस्ते बांधणी करण्यात येते. अशा ठिकाणी जुन्या आणि वापरलेल्या प्लास्टिकची विक्री केल्यास चांगले मूल्य देखील मिळते. 3. प्लास्टिकचे एकत्रीकरण करून ते विकणे अथवा पुनर्चक्रीकरणासाठी पाठवणे हा खचितच चांगला पर्यावरणपूरक मार्ग आहे. 4. प्लास्टिकला पर्यायी पर्यावरणपूरक गोष्टी वापराव्यात. त्यानंतर यादी करा व चर्चा करा या शीर्षकाखाली प्रश्न आहे, तुमच्या घरी तुम्ही प्लास्टिकच्या ऐवजी अन्य विघटनशील पदार्थांपासून तयार केलेल्या वस्तू कोठे कोठे वापरू शकता? एक यादी तयार करा, त्याविषयी वर्गात चर्चा करा. उत्तर पाहूया. घरात प्लास्टिकच्या पिशव्याऐवजी कापडी, कागदी पिशव्या वापरू शकतो. प्लास्टिकच्या पाण्याच्या बॉटल, भांड्याऐवजी मातीची बॉटल, भांडी वापरू शकतो. झाडांच्या पानापासून तयार केलेले द्रोण, पत्रावळ्या, बांबूपासून भांडी किंवा वस्तू रोजच्या वापरात आणू शकतो.
सांगा पाहू या शीर्षकाखाली प्रश्न आहे, वाहतूक करताना काच सामान किंवा तत्सम वस्तू फुटू नये म्हणून त्याभोवती कोणत्या पदार्थाचे आवरण घातलेले असते? उत्तर आहे, वाहतूक करताना प्लास्टिकचे आवरण म्हणजेच प्लास्टिक बबल रॅप किंवा थर्माकोल वापरून काच सामान किंवा तत्सम वस्तू फुटू नये म्हणून काळजी घेतली जाते. पुढचा प्रश्न, यादी करा व चर्चा करा या शीर्षकाखाली आहे, काचेपासून बनविल्या जाणाऱ्या नित्योपयोगी वस्तूंची यादी तयार करा. त्या वस्तूंमध्ये कोणकोणत्या रंगांची काच वापरली गेली आहे? उत्तर आहे, चष्मे, पाणी किंवा इतर पेय पिण्याचे ग्लास, कप, बशा, प्लेट्स, वाडगे, वाट्या, बाटल्या, आरसे, भिंगे, गाडीच्या काचा, घड्याळाच्या काचा, सेल फोनची काच अशा अनेक काचेच्या वस्तू आपण नित्य वापरत असतो. पुढचा प्रश्न, माहिती मिळवा या शीर्षकाखाली आहे, 1. सूर्यप्रकाशामुळे अपघटन होऊ नये म्हणून काही विशिष्ट पदार्थ कोणत्या प्रकारच्या काचेच्या बाटलीमध्ये साठवतात? उत्तर आहे, काही विशिष्ट पदार्थ एम्बर रंगाच्या म्हणजेच पिवळसर तपकिरी बाटल्यात सूर्यप्रकाशामुळे अपघटन होऊ नये म्हणून ठेवले जातात. या रंगामुळे सूर्यप्रकाशातील अतिनील किरण बाटलीतील काचेतून आत शिरू शकत नाही, त्यामुळे पदार्थात रासायनिक प्रक्रिया घडून येत नाही. काही औषधे अशा प्रकारच्या बाटल्या ठेवली जातात. दुसरा प्रश्न, रस्ता अपघातामध्ये इजा होऊ नये म्हणून वाहनामध्ये कोणत्या प्रकारची काच वापरली जाते? उत्तर आहे, वाहनांच्या विशेषतः चार चाकीच्या गाडीच्या पुढच्या आणि मागच्या खिडकीच्या काचा टेम्पर्ड काचेच्या असतात. सर्वात पुढच्या काचेला लॅमिनेटेड सुरक्षा काच असे म्हटले जाते. जरी अपघात घडला तरी अशी काच फुटली तर त्यापासून कणरूपी काचा बाहेर पडतात. धार असलेले काचेचे तुकडे तयार न झाल्याने प्रवासी इजा न होता सुरक्षित राहतात. आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न पाहिलेले आहेत. आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला आहे, शोधा म्हणजे सापडेल. त्यामध्ये अ, प्लास्टिकमध्ये रिकामी जागा हा गुणधर्म आहे म्हणून त्याला हवा तो आकार देता येतो. तर रिकाम्या जागी शब्द येईल आकार्यता. आ, मोटार गाड्यांना रिकामी जागाचे कोटिंग करतात, तर रिकाम्या जागी शब्द येईल टेफ्लॉन. ई, थर्माकॉल रिकामी जागा तापमानाला द्रव अवस्थेत जातो, तर रिकाम्या जागी शब्द येईल 100 अंश सेल्सिअस. ई, रिकामी जागा काच पाण्यात विरघळते, तर रिकाम्या जागी योग्य शब्द येईल वॉटर ग्लास किंवा जलकाच किंवा अल्कनी सिलिकेट काच. या तिन्हीपैकी कोणतंही एक लिहिलं तरीही चालेल.
दुसरा प्रश्न आहे, माझा जोडीदार कोण? यामध्ये अ स्तंभ दिलेला आहे आणि ब स्तंभ, तर ब स्तंभमध्ये आपण उत्तरे दिलेली आहेत. यामध्ये 1 शिसेयुक्त काच याची योग्य जोडी आहे क विद्युत बल्ब. 2 बँकेलाइट, तर याची योग्य जोडी आहे ड इलेक्ट्रिक स्विच. 3 थर्मोकोल याची योग्य जोडी आहे अ प्लेट्स. 4 प्रकाशीय काच याची योग्य जोडी आहे ई दुर्बीण. आणि 5 पॉलिप्रोपिलिन, तर याची योग्य जोडी आहे ब चटया. तिसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ थर्मोकोल कोणत्या पदार्थांपासून तयार करतात? उत्तर आहे पॉलिस्टायरीन या संश्लिष्ट पदार्थांपासून थर्मोकोल बनवला जातो. आ PVCचे उपयोग लिहा. उत्तर आहे PVC म्हणजेच पॉलिव्हिनाइल क्लोराईड हे बाटल्या, रेनकोट, पाईप, हँडबॅग, बूट, विद्युतवाहक तारांची आवरणे, फर्निचर, दोरखंड, खेळणी इत्यादी बनवण्यासाठी वापरले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न ई पुढे काही वस्तूंची नावे दिली आहेत, त्या कोणत्या निसर्गनिर्मित अथवा मानवनिर्मित पदार्थांपासून तयार होतात ते लिहा. तर याचं उत्तर पाहूया. आता या ठिकाणी आपण एक चार्ट बनवून घेऊया. वस्तू, निसर्गनिर्मित पदार्थ, मानवनिर्मित पदार्थ. तर पहिला आहे चटई, निसर्गनिर्मित पदार्थ आहे सुती, तागाचे धागे, सुतळी. मानवनिर्मित पदार्थ पॉलिप्रोपिलिन. त्यानंतर आहे पेला, तर निसर्गनिर्मित पदार्थ येतील धातू किंवा धातूची संमिश्रे. मानवनिर्मित पदार्थ काच, यामध्ये सिलिका काच, बोरोसिलिकेट काच. त्यानंतर आहे बांगडी, निसर्गनिर्मित पदार्थ आहे सोने, चांदी, लाख, तांबे. तर मानवनिर्मित पदार्थ प्लास्टिक, काच. खुर्ची, निसर्गनिर्मित पदार्थ लाकूड आणि मानवनिर्मित पदार्थ प्लास्टिक किंवा PVC. त्यानंतर आहे गोणपाट, तर निसर्गनिर्मित पदार्थ आहे जूट किंवा ताग, काथ्या, कापूस. मानवनिर्मित पदार्थ प्लास्टिक किंवा PVC. त्यानंतर वस्तू आहेत खराटा, निसर्गनिर्मित पदार्थ आहे वनस्पती तंतू, मानवनिर्मित पदार्थ प्लास्टिक तंतू किंवा PVC. वस्तू आहे सुरी, निसर्गनिर्मित पदार्थ लोहासारखे धातू किंवा धातू संमिश्रे, मानवनिर्मित पदार्थ प्लास्टिक. त्यानंतर शेवटची वस्तू आहे लेखणी, निसर्गनिर्मित पदार्थ धातू आणि लाकूड, तर मानवनिर्मित पदार्थ प्लास्टिक. तर अशा प्रकारच्या वस्तूंचा हा आपल्याला तक्ता सांगता येईल. ई काचेमधील प्रमुख घटक कोणते आहेत? उत्तर आहे काचेतील प्रमुख घटक सिलिका आणि सिलिकेट हे आहेत.
उ प्लास्टिक कसे तयार करतात? उत्तर आहे 1, नैसर्गिक वायू, क्रूड तेल, दगडी कोळसा, खनिजे आणि वनस्पती अशा विविध नैसर्गिक पदार्थांपासून प्लास्टिक उत्पादन केले जाते. 2, सुरुवातीला संश्लेषित प्लास्टिक हे सेल्युलोज या वनस्पती आणि झाडांपासून मिळणाऱ्या सेल्युलोजला काही रसायनांसोबत तापवल्यानंतर त्यापासून प्लास्टिकसारखा पदार्थ तयार झाला. 3, त्यानंतरच्या काळात नैसर्गिक वायू, क्रूड तेल आणि दगडी कोळशात असणाऱ्या वेगवेगळ्या कच्च्या मालापासून प्लास्टिक निर्मिती करण्यात येऊ लागली. 4, साध्या व समान रेणूंच्या साखळीने प्लास्टिकची रचना झालेली असते. या साखळ्यांना पॉलिमर असे म्हणतात. 5, हे पॉलिमर कार्बन आणि हायड्रोजनपासून बनलेले असतात. तसेच oxygen, nitrogen, sulphur, chlorine, fluorine, phosphorus किंवा सिलिकॉन असेही घटक त्यात असतात. 6, कारखान्यात योग्य त्या रासायनिक प्रक्रिया करून प्लास्टिक निर्मिती केली जाते. चौथा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. त्यामध्ये अ, मानवनिर्मित पदार्थ व निसर्गनिर्मित पदार्थ या दोन्हीमध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. पहिलं पाहूया, मानवाने नैसर्गिक पदार्थावर क्रिया करून कारखान्यात तयार केलेल्या वेगवेगळ्या वस्तूंना मानवनिर्मित पदार्थ म्हणतात. तर निसर्गात उपलब्ध असलेल्या पदार्थांना निसर्गनिर्मित पदार्थ म्हणतात. 2, मानवनिर्मित पदार्थ अविघटनशील असतात, तर निसर्गनिर्मित पदार्थ विघटनशील असतात. 3, मानवनिर्मित पदार्थांची पुनर्निर्मिती करता येते, तर निसर्गनिर्मित पदार्थांची पुनर्निर्मिती करता येत नाही. चौथं, उदाहरणार्थ मानवनिर्मित पदार्थाची उदाहरणं पाहूया. प्लास्टिक, थर्मोकोल, काच, कृत्रिम धागे इत्यादी. तर निसर्गनिर्मित पदार्थाची उदाहरणे लाकूड, खडक, खनिजे, पाणी इत्यादी. त्यानंतर आहे आ, उष्मा मृदू प्लास्टिक व उष्मादृढ प्लास्टिक या दोन्हीतील फरक पाहूया. 1, ज्या प्लास्टिकला हवा तसा आकार देता येतो त्यास उष्मा मृदू प्लास्टिक म्हणतात. तर एकदा दिलेला आकार परत बदलता येत नाही अशा प्लास्टिकला उष्मादृढ प्लास्टिक म्हणतात. 2, उष्मामृदू प्लास्टिक हे मृदू म्हणजेच नरम स्वरूपाचे असते, तर उष्मादृढ प्लास्टिक हे कठीण म्हणजेच कडक स्वरूपाचे असते. 3, उष्मामृदू प्लास्टिकची उदाहरणे पाहूया. पॉलिथीन, खेळणी, कंगवे, प्लास्टिकचे ताट, द्रोण इत्यादी. तर उष्मादृढ प्लास्टिकची उदाहरणे उदाहरणार्थ विद्युत उपकरणांची बटणे, कुकरचे हँडलवरील आवरण इत्यादी. त्यानंतरचा प्रश्न आहे पाचवा, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, पर्यावरण व मानवी आरोग्यावर खालील पदार्थांचा होणारा परिणाम व उपाययोजना स्पष्ट करा. तर या ठिकाणी पदार्थ दिलेले आहेत, 1 प्लास्टिक, 2 काच आणि 3 थर्मोकोल. तर पहिलं पाहूया 1 प्लास्टिक.
उत्तर आहे, प्लास्टिक कोणत्याही परिसंस्थेत टाकले तरी ते पुढची कित्येक वर्ष तसेच न बदलता पडून राहते. याच्या विल्हेवाटीसाठी काहीही उपाय नाही, त्यामुळे पर्यावरणात खूप प्रदूषण होते. 2. जर प्लास्टिक पाण्यात फेकले तर जलचर प्राण्यांची हानी होते. 3. जर प्लास्टिक जाळले तर तयार होणारा वायू अतिशय विषारी असतो, <clears throat> त्याने मोठ्या प्रमाणावर प्रदूषण घडून येते. दुसरं पाहूया काच. 1. काच तयार करताना मिश्रण 1500 अंश सेल्सिअसपर्यंत तापवावे लागते. यासाठी लागणाऱ्या इंधनाच्या ज्वलनातून sulphur dioxide, nitrogen dioxide, carbon dioxide असे हरितगृह वायू बाहेर टाकले जातात. त्याचा परिणाम पर्यावरणावर होतो. काचेचे पुनर्चक्रीकरण चांगल्या प्रकारे होऊ शकते, ते केल्यास हा धोका टाळला जाऊ शकतो. 2. काच अविघटनशील काचेच्या टाकाऊ वस्तूंचे तुकडे पाण्याबरोबर जलाशयात वाहून गेल्यास तेथील अधिवासावर याचा प्रतिकूल परिणाम होतो. तसेच या तुकड्यांमुळे सांडपाण्याची गटारे तुंबून समस्या निर्माण होऊ शकतात. 3. थर्माकोल. यामध्ये 1. स्टायरीनमध्ये कर्करोगजन्य घटक असल्यामुळे थर्माकोलच्या सतत सानिध्यात असणाऱ्या व्यक्तींना रक्ताचा व लिम्फोमा प्रकारचा कर्करोग होण्याची शक्यता असते. 2. पत्रावळी व कप, ग्लास थर्माकोलपासून बनवलेले असतात, त्याचा परिणाम आरोग्यावर होतो. जर थर्माकोलच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ पुन्हा गरम केले तर स्टायरीनचा काही अंश त्या अन्नपदार्थामध्ये विरघळण्याची शक्यता असते. 3. थर्माकोल बनवणाऱ्या कंपनीत काम करणाऱ्या व्यक्तींना डोळे, श्वसनसंस्था, त्वचा, पचनसंस्थेचे आजार होण्याची शक्यता असते. गर्भवती महिलांना गर्भपात होण्याचाही धोका संभवतो. द्रवरूप स्टायरीनमुळे त्वचा भाजण्याचा धोका असतो. 4. थर्माकोलच्या ज्वलनामुळे विषारी वायू हवेत सोडले जातात. आता त्यावरती काय उपाययोजना करता येतील ते पाहूया. प्लास्टिक, काच व थर्मोकॉल यांचा वापर कमी करावा. या वस्तूंऐवजी विघटनशील पदार्थांचा उपयोग करून तयार केलेल्या वस्तूंचा वापर करावा. उदाहरणार्थ प्लास्टिक पिशव्याऐवजी सुतळीच्या पिशव्या, कापडी पिशव्या, कागदी पिशव्या इत्यादींचा वापर करावा. म्हणजे सुजाण नागरिकाने 4R सिद्धांताचा उपयोग करणे गरजेचे आहे. ते प्रत्येक रिड्यूस म्हणजे कमीत कमी वापर, रिसायकल म्हणजे पुनर्चक्रीकरण, रियूज म्हणजे पुन्हा उपयोग करणे आणि रिकवर म्हणजे पुन्हा प्राप्त करणे. तरच पर्यावरणाचा प्लास्टिक, काच व थर्मोकोल प्रदूषणापासून बचाव होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे प्लास्टिक अविघटनशील असल्याने पर्यावरणाला समस्या निर्माण झाल्या आहेत. या समस्या कमी करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय कराल? तर उत्तर आहे 1. प्लास्टिकचा वापर कमीत कमी करावा. काही ठिकाणी टाकाऊ प्लास्टिकपासून रस्ते बांधणी करण्यात येते. अशा ठिकाणी जुन्या आणि वापरलेल्या प्लास्टिकची विक्री केल्यास चांगले मूल्य देखील मिळते. 2. प्लास्टिकच्या ऐवजी अन्य पर्यावरणास हानी पोहोचवणार नाहीत असे पर्याय वापरावेत. 3. प्लास्टिकमुळे होत असलेली हानी लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी जनजागृती करणाऱ्या कार्यक्रमांचे आयोजन करावे. त्यामुळे सामान्य माणसाला प्लास्टिक वापराबाबत योग्य मार्गदर्शन होईल. त्यानंतर सहावा प्रश्न आहे टिपा लिहा. त्यामध्ये अ काच निर्मिती. उत्तर पाहूया. 1. वाळू, सोडा, चुनखडी आणि अल्प प्रमाणात मॅग्नेशियम ऑक्साईड यांचे मिश्रण भट्टीमध्ये तापवण्यात येते. 2. सुमारे 1700 अंश सेल्सिअस तापमानाला वाळू म्हणजे सिलिकॉन डायऑक्साईड वितळते. 3. हे मिश्रण कमी तापमानावर वितळावे म्हणून त्यात टाकाऊ काचेचे तुकडे घालण्यात येतात. 4. यामुळे हे मिश्रण 850 अंश सेल्सिअस या तापमानालाच वितळू लागते. 5. मिश्रणातील सर्व पदार्थ द्रवरूप होतात. त्यानंतर हे मिश्रण 1500 अंश सेल्सिअसपर्यंत तापून एकदम थंड केले जाते. 6. या अकस्मात थंड केल्याने मिश्रण स्फटिक रूपात जात नाही, परंतु त्याचे एकजिनसी अस्फटिक पारदर्शक काचेचे रूप होते. आ प्रकाशीय काच. तर याचं उत्तर पाहूया. 1. प्रकाशीय काच ही अतिशय शुद्ध आणि पारदर्शक असणे आवश्यक असते. तिचा वापर भिंगे, चष्मे, सूक्ष्मदर्शकाची भिंगे अशा ठिकाणी केला जातो. 2. प्रकाशीय काच ही वाळू, सोडा, चुनखडी, बेरियम ऑक्साईड आणि बोरॉन यांच्या मिश्रणातून तयार केली जाते. ई प्लास्टिकचे उपयोग. उत्तर आहे प्लास्टिकच्या बाटल्या, रेनकोट, पाईप, हँडबॅग, बूट, विद्युत वाहक तारांची आवरणे, फर्निचर, दोरखंड, खेळणी, रेफ्रिजरेटरसारख्या विद्युत उपकरणांचे उष्मारोधक भाग, वस्तूंची संरक्षण आवरणे, दुधाच्या पिशव्या, पॅकिंगच्या पिशव्या, मऊ गार्डन पाईप, लाऊडस्पीकर व वाहनांचे भाग, दोरखंड, चटया, प्रयोगशाळेतील उपकरणे, रेडिओ, TV, telephone यांचे कॅबिनेट, इलेक्ट्रिक स्विच, गृहोपयोगी वस्तू, छोट्या बोटी, फर्निचर, विद्युतरोधक व ध्वनी विरोधक आवरणे इत्यादी वस्तूंच्या निर्मितीसाठी प्लास्टिकचा वापर केला जातो. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या विषयाचे पहिल्या पाठापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.